नमस्कार मित्रांनो, भारत हा जगातली एक महत्त्वपूर्ण ग्रोईंग इकॉनॉमी आहे आणि या ग्रोईंग इकॉनॉमीमधलं एक महत्त्वाचं सेक्टर म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर हे आहे. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर येणाऱ्या दशकामध्ये एक मल्टीबॅगर सेक्टर कसं ठरू शकतं, त्याची काय कारणे आहेत, आपल्या देशाच्या ग्रोथमध्ये सहभागी होऊन आपण देखील मल्टीबॅगर रिटर्न्स 20 ते 30% CAGR कसे मिळवू शकतो, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरच्या ग्रोथचा फायदा घेऊन कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुमचा भाऊ या व्हिडिओमध्ये कम्प्लिटली देणार आहे. मागच्या वर्षी मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरने 69% एवढे रिटर्न दिले होते आणि हे 3 प्रमुख कारणं यामुळे भारताचं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर येणाऱ्या दशकामध्ये आभाळ शिवणार आहे. कारण नंबर 1, स्ट्रॉंग डोमेस्टिक डिमांड. 2030 पर्यंत जगाच्या टोटल कन्झम्पशनपैकी भारतीय मध्यमवर्गीयांचा वाटा हा 17% एवढा असेल, जो की जगात दुसऱ्या नंबरवर असेल. आणि भारतातील आता छोटी छोटी असणारी शहरे येणाऱ्या दशकामध्ये कन्झम्पशनचा गाभा ठरणार आहेत. कारण नंबर 2, गव्हर्नमेंट पॉलिसीज आणि इनिशिएटिव्ज. मेक इन इंडिया असेल, त्याचबरोबर production link incentive PLI schemes असतील. या PLI स्कीम्समुळं 2025-26 पर्यंत भारतामध्ये 60 लाख जॉब क्रिएट होणार आहेत. तसेच $500 बिलियन एवढं मॅन्युफॅक्चरिंग भारतामध्ये PLI स्कीममुळे होणार आहे. त्याचबरोबर स्किल लेबर इनिशिएटिव्ह असतील. एवढ्या जास्त प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी आपल्याला स्किल लेबरची आवश्यकता पडेल. त्यासाठी स्किल लेबर फोर्स तयार करणे यासाठी देखील वेगवेगळे इनिशिएटिव्ह गव्हर्नमेंटद्वारे घेण्यात येत आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, नितीन गडकरी साहेब दिवसेंरात्र यावर काम करत आहेत. रस्ते बांधणं, पूल बांधणं, मोठमोठे कॉरिडॉर उभारणं, जेणेकरून जो मॅन्युफॅक्चर झालेला माल आहे तो राईट कस्टमरपर्यंत, ग्राहकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि त्याची डिमांड हाय राहील. डिमांड जर हाय झाली तर सप्लाय देखील वाढेल. ही एक पूर्ण चेन सायकल तयार होईल. कारण नंबर 3, डेमोग्राफिक ॲडव्हान्टेज, म्हणजेच जास्त लोकसंख्या असल्याचा फायदा. भारत हा जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे आणि यामध्ये जे ॲव्हरेज एज आहे पॉप्युलेशनचं ते आहे 28 वर्ष, चायनाचं आहे 38 ते 40 वर्ष. आणि या कारणामुळे जे भारतातील लेबर आहेत ते कमीत कमी कॉस्टमध्ये जास्तीत जास्त लेबर भेटतील आणि हे प्रमुख आकर्षण असतं आंतरराष्ट्रीय कंपन्यांसाठी, जेणेकरून त्या भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंग सुरू करतील. भारतातील मॅन्युफॅक्चरिंगचा हा सुवर्ण काळ आहे. कोणत्याही गोष्टीचा राईट टायमिंग कधी असतो? ज्यावेळेस ती गोष्ट पॉलिटिकली ॲक्सेप्टेबल असते, टेक्नॉलॉजिकली फिजिबल असते आणि पब्लिकली डिझायरेबल असते. भारतीय मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये खूप पोटेन्शियल आहे, परंतु त्या पोटेन्शियलचा फायदा घेण्यासाठी आपल्याला योग्य ते म्युच्युअल फंड शोधणे गरजेचे आहे. मी तुमच्यासाठी 3 म्युच्युअल फंड शोधले आहेत जे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि त्याला ॲक्टिव्हली मॅनेज देखील करतात.
सगळ्यात पहिला फंड आहे ICICI Prudential Manufacturing Fund Direct Plan. या फंडचा तुम्ही परतावा बघू शकता. मार्केटला बीट करून चांगल्यात चांगले रिटर्न्स या फंडनं दिले आहेत. हा फंड बाय आणि होल्ड स्ट्रॅटेजीचा वापर करतो. हा फंड क्वालिटी कंपनींमध्ये कमीत कमी व्हॅल्युएशनवर जास्तीत जास्त सहभाग विकत घेतो आणि एक डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ तयार करून लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्ट करतो. हा फंड कोण्या लोकांसाठी आहे? हा फंड लॉंग टर्म इन्व्हेस्टरसाठी खूप सुटेबल आहे. ज्या लोकांचा बाय आणि होल्ड असा अप्रोच आहे त्या लोकांसाठी हा फंड छान आहे. त्याचबरोबर जे कन्सिस्टंट रिटर्नची अपेक्षा ठेवतात त्यांच्यासाठी देखील हा फंड चांगला आहे. लक्षात राहू द्या, ही एक उदाहरणं आहेत, मी कोणतीही तुम्हाला ॲडवाईस देत नाही. तुम्ही स्वतः विश्लेषण करा, तुमच्या CA ला याबाबत विचारू शकता किंवा जास्त जर तुम्हाला विश्लेषण करायचं असेल तर याची मी तुम्हाला लिंक देखील प्रोव्हाइड करतो. दुसरा फंड आहे Axis India Manufacturing Fund Direct Plan. याचे देखील तुम्ही रिटर्न्स बघू शकता. मार्केटला बीट करून चांगल्यात चांगले याने देखील रिटर्न्स दिलेले आहेत. जे ॲक्सिस आहे ते ग्रोथ स्ट्रॅटेजीसाठी खूप प्रचलित आहे, खूप प्रसिद्ध आहे. हा फंड ग्रोथ स्टाईल ऑफ इन्व्हेस्टिंगवर काम करतो. जे ग्रोईंग आणि एमर्जिंग मार्केट आहेत, उदाहरणार्थ मॅन्युफॅक्चरिंग मार्केट ग्रोईंग आहे, एमर्जिंग आहे, तर ही नवीन स्कीम ॲक्सिसवाल्यांनी चालू केली. हा फंड कोणासाठी आहे? अर्थातच ग्रोथ इन्व्हेस्टरसाठी. आता वळूयात आपला तिसरा आणि लास्टचा fund, Quant Manufacturing Fund Direct Plan. हा फंड नवीन आहे, परंतु त्या वेळेमध्ये देखील तुम्ही बघू शकता याने देखील मार्केटला बीट करून चांगल्यात चांगले रिटर्न्स गुंतवणूकदारांना दिलेले आहेत. क्वांट मॅन्युफॅक्चरिंग फंड हा ॲक्टिव्ह इन्व्हेस्टिंग स्टाईलवर काम करतो, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधल्या चांगल्या कंपन्यांमध्ये राईट टाईमला एंट्री आणि राईट टाईमला एक्झिट करण्याचं काम हा क्वांट मॅन्युफॅक्चरिंग फंड करत असतो. हा फंड कोणासाठी नाही? ज्या ज्या लोकांना ट्रेडिंगची सवय नाही किंवा जास्त व्होलॅटिलिटीची सवय नाही त्यांनी या फंडला कन्सिडर करू नये. हा फंड कोणासाठी आहे? जे लोक ॲग्रेसिव्ह स्वरूपानं रिस्क घेऊन जास्तीत जास्त रिटर्नच्या मागे असतात तशा लोकांसाठी हा fund one of the best fund आहे. अगेन ही ॲडवाईस नव्हती, एक उदाहरणं होते तुम्हाला समजण्यासाठी. तुम्ही आणखी यावर रिसर्च करू शकता, मॅन्युफॅक्चरिंग थीमवर रिसर्च करू शकता. रिसर्च केल्याच्या नंतरच तुम्ही गुंतवणूक करू शकता. यावर तुमचा अभिप्राय काय आहे ते मला नक्की सांगा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.